नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज हे अर्धा लिटर दूध आणलेलं मी, पण दूध सगळंच फुटलं गेलेलं आहे. तर आपण आता ही न फेकून देता ह्याचा काहीतरी आपण बनवूया. तर अगोदर मी गॅस चालू करणार आहे. आणि मग मिक्स करणार आहे सगळं. तर काय थोडंसं घट्ट आहे, थोडंसं पातळ आहे. तर एक 5 मिनिटे गॅस असाच चालू ठेवणार आहे मी. तर बघा, गॅस चालू आहे, सगळं मिक्स केलंय मी. तर एखाद्या वेळेस काय होईल, ही जसं पांढरं दिसतंय तसं एक एक वेळेस दिसत नाही, घट्ट थोडं पातळ थोडं वेगळं वेगळं होतंय. तर त्या टायमिंगला काय करायचं आहे, पूर्ण पाणी ओतून काढायचं आहे. जेवढं घट्ट आहे तेवढंच आटवायचं आहे, म्हणजे आपल्याला पटकन आटला जाते, गॅस पण जास्त वेळ जळत नाही. तर आता हे मी आटवून घेणार आहे. बारीक गॅस ठेवून एक 10-15 मिनिटं आटवणार आहे. थोडीशी विलायची घेतली मी बारीक करून, विलायची पण ह्यात टाकली. तर एक 10 मिनिटं आता मी ही आटवून घेणार आहे. तर बघा, आता दूध हिथपर्यंत आले, पातेलं हिथपर्यंत होतं, एवढं दूध आटलेलं आहे. आता अजून थोडं दूध आटवायचं आपल्याला आणि नंतर साखर घालायची. का तर दूध जास्त असलं तर साखर किती वापरायची हे आपल्याला कळत नाही, म्हणून आणखी थोडं दूध आटवायचं आणि मग साखर टाकायची. तर बघा, आता पाणी आटलेलं आहे, थोडंसं पाणी आहे. आता यात मी साखर घालते. साखर आपल्या आवडीनुसार घालायची, म्हणजे दूध किती आहे बघून साखर घालायची. तर मी एक 2 चमचे साखर वापरलेली. आता हे साखरेचं पण पाणी होतंय जरा, ती पण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं. दूध फुटल्यानंतर पाणी की घट्ट आणि पातळ जर असेल तर घट्ट ठेवायचं आणि पूर्ण पाणी ओतून काढायचं आणि मग गॅस चालू करायचा, नाहीतर गॅस लय वेळ चालू राहील, पाणी आटत नाही लवकर. माझं दूध जास्त फुटलेलं नव्हतं, जास्त घट्ट आणि पातळ वेगळीकडे वेगळीकडे करायसारखं झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी सगळंच आटवलेलं आहे. तर बघा, सगळं पाणी मी पूर्ण आटवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते याला. तर पाणी आटल्यामुळं ह्यात आंबटपणा पण राहत नाही आणि खायला पण छान लागतंय. जसं आपण कुंदा खातो तसंच ही खायला पण लागतंय आणि गोड पण आहे, छान लागतंय. तुम्ही ही नासलेलं दूध फेकून देण्यापेक्षा असा पदार्थ बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.